हे आपल्या माध्यमातून त्यांना एक मेसेज देतो का साडेतीन वर्षापूर्वी महाविकास आघाडीचं सरकार असताना जाणून बुजून आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना, समाज बांधवांना रस्त्यावर उभे केले आणि दिबा पाटलांचं नाव पाहिजे, जसं का दिबा पाटलांचे हे मानसच पुत्र सगळे, यांचं बेगडी प्रेम आता आपण पाहिलं असेल. साडेतीन वर्षात राज्यात केंद्रात यांची सत्ता असताना दि.बा.पाटील साहेबांचा उद्धव साहेबांनी ठराव पाठवलेला असताना देखील दोन जिल्ह्यांची नावं बदलण्यात आली, परंतु या विमानतळाला नाव ह्यांना त्यांचं द्यायचं नाही. आणि इथल्याही स्थानिक आमदार किंवा जे नेते आहेत पनवेल, रायगड, ठाणे, नवी मुंबई यांनाही कुठलं सोय सुतक नाही. दि.बा.पाटील साहेबांचं हे नाव देणार नाहीत, हे अधोरेखित झालेले. मला वाटतं आता काहीतरी कोपराला गाजर लावायला, गुळ लावायला मंत्रालयात गेलेले आहेत तिकडल्या शिष्टमंडळाला घेऊन, का काहीतरी यांना पुन्हा आज गाजर देतील. हे गाजर सरकार दि.बा.पाटील साहेबांचं नाव देऊ शकत नाही. दिलं.